नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहण्याआधी नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. टोळी युद्ध होऊ देणार नाही, सरकार सज्ज आहे, मुख्यमंत्री फडणवीस मराठा आरक्षणावर यांचं स्पष्टीकरण. राजकारणासाठी सामना आणि ऑपरेशन यांना जोडणं म्हणजे देशद्रोह, उदय सामंत यांचं वक्तव्य. आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांकडून बनवाबनवी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांची टीका. आणि दसरा मेळाव्यात ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार, चंद्रकांत खैरे यांचं वक्तव्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुण्यातील सीओपी कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणावर कोर्टाने ओबीसी किंवा EWS बाबत विचारले तर उत्तर देऊ असं सांगितलंय. लातूरमधील ओबीसी तरुणांच्या आत्महत्यांबाबत नेत्यांनी वास्तविकता सांगितल्यास तणाव कमी होईल असंही ते म्हणाले. कुणबी नोंदी असलेल्यांनाच प्रमाणपत्र मिळेल, आरक्षण गेल्यासारखे वातावरण निर्माण होत त्याला बळी पडू नका असंही फडणवीस म्हणाले. पुण्यातील 19 वर्षीय तरुणाच्या हत्येवर टोळीयुद्ध नसून वैयक्तिक शत्रुत्व असल्याचं स्पष्ट करत सरकार सज्ज असल्याचा विश्वास दिलाय.
वाटतं की जोपर्यंत दोन्ही समाजाचे नेते खरी वास्तविकता काय आहे ही समाजापर्यंत पोहोचवणार नाही तोपर्यंत हे तेढ कमी होणार नाही. याच्यामध्ये पहिल्यांदा तर मी एवढंच सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे, बिना नोंदीचं कोणालाही सर्टिफिकेट या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे ओबीसी समाजाने चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. मला असं वाटतं की कुठेतरी हे जे वातावरण तयार करण्याचा काही प्रयत्न करतायत की जणू काही आरक्षण गेलेलं आहे, अशा प्रकारचं वातावरण तयार केल्यामुळे मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो आणि दुसरीकडे दुसऱ्याही बाजूनं टोकाचंच अशा प्रकारचं राजकारण या ठिकाणी चाललेलं आहे. अशा राजकारणाने कधीच समाजाचं भलं होऊ शकत नाही. समाजाचं भलं हे समाजापर्यंत वास्तविकता पोचवली तरच होऊ शकतं. आम्ही ती वास्तविकता समाजापर्यंत पोचवतो, समाजाची काळजी आम्ही घेतो. त्यामुळे नेत्यांनी किती राजकारण केलं आणि याला एक प्रकारे राजकीय मुद्दा बनवला तरी समाज जो आहे हा समाज वास्तविकता काय हे समजून घेतो, हे आजपर्यंतचा माझा अनुभव.
भारत पाक क्रिकेट सामन्याच्या पार्श्वभूमीवर सिंदूर ऑपरेशन संदर्भात बोलताना मंत्री उदय सामंत यांनी संजय राऊतांवर टीका केली आहे. सिंदूरवर शंका उपस्थित करणे म्हणजे सैनिकांच्या त्यागावर प्रश्नचिन्ह ठरतं असंही ते म्हणाले. राजकारणासाठी सामना आणि ऑपरेशन यांना जोडणं म्हणजे देशद्रोह असल्याचा टोलाही त्यांनी लगावलाय.
ची मला क्यू करावीशी वाटते. पहिला मुद्दा म्हणजे सिंदूर ऑपरेशन आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला सामना हे एकत्र आणण्याची काही गरज नाही.
शेवटी राजकारणासाठी राजकारण करण्यापेक्षा हे जे काही करतायत हा एक देशद्रोह आहे. कारण सिंदूरच्या संदर्भामध्ये शंका उपस्थित करणं म्हणजे भारताच्या सीमेवर असणाऱ्या सैनिकांबद्दल शंका उपस्थित करणं आहे. ज्या सैनिकांच्या जीवावर ते देखील सुरक्षित झोपतायत, ज्या सैनिकांच्या जीवावर ते सुरक्षित देशात परदेशामध्ये फिरतायत, अशा सैनिकांवर सिंदूरच्या नावानं क्रिकेट सामन्याशी जोडून सिंदूर ह्या ऑपरेशनची चेष्टा करणं, टीका टिप्पणी करणं हा एक प्रकारचा देशद्रोह आहे आणि ही लोक देशद्रोहच करतायत हे याच्यातनं सिद्ध.
राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावर अशीही बनवाबनवी चित्रपट सुरू असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मराठा आणि ओबीसी समाजाची बनवाबनवी करत आहेत, अशी उपरोधिक टीका काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी रविवारी केली आहे. त्याविरोधात रस्त्यावर आणि न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्धार आम्ही केला असून महायुतीमधील मंत्री छगन भुजबळ यांच्याशी देखील चर्चा करत आहोत, असंही ते म्हणाले. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे हैराण झाले असून सततच्या नापिकीने त्यांचं मोठं नुकसान झालंय. मात्र प्रशासनाकडून याकडे पुरेसं लक्ष दिलं जात नाहीये. मुख्यमंत्री यवतमाळ दौऱ्यावर असताना त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यावं आणि त्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी शिवसेना ठाकरे गट नेते आणि माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी केली आहे. यावेळी भाजपा नेते आशिष शेलार यांनी ठाकरे गट आणि मनसेवर भावकीचा झोका आणि रोज तमाशा अशी खोचक टीका केली आहे. याला खैरे यांनी प्रत्युत्तर देताना दसरा मेळाव्यात ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार असल्याचे संकेत दिलेत. यामुळे महायुतीच्या शक्यताही वाढल्या आहेत, असंही ते म्हणाले.
हे काय माहिती आहे का, आशिष शेलारला काही समजत नाही, ते कोण टीका करत बसतात फक्त ते. मला या ठिकाणी हे सांगायचं की टीका करून काय करणार तुम्ही, काहीतरी व्यवस्थित बोलत जा ना तुम्ही. ते येऊन जाऊन शिवसेना टीका, येऊन चांगलं काम व्हायला लागलं तर होऊ नये, जरा थोडं वाकडं झालं तर म्हणजे असंच केलं. हे अशा गोष्टीतून त्या ठिकाणी आशिष शेलार हे फक्त लोकांना काय पाहिजे, दोन भावांचं सरकार आणि माननीय राजसाहेब, माननीय उद्धवसाहेब आणि मनसे आणि शिवसेना हे एकत्र पाहिजे लोकांना, आणि ते आता लवकर दिसेल विजयादशमीपासून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरार.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला, अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कोऑपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्स्यांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठा समाजातील अल्प उत्पन्न गटातील विद्यार्थ्यांचं शिक्षण सुरू राहावं आणि त्यांचं शिक्षणातील गळतीचे प्रमाण कमी व्हावं या उद्देशाने छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण संशोधन आणि मानव विकास संस्थेतर्फे 2022 मध्ये छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आली. मात्र आता ही योजना बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. त्यामुळे राज्यातील सुमारे 70,000 विद्यार्थ्यांवर त्यांचा परिणाम होणार असून त्यामध्ये पुण्यातील सुमारे 7,500 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. लक्ष्मण हाके यांनी मराठा समाजाविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर जालन्यातील मराठा आंदोलक आक्रमक झालेत आणि हाके यांचा निषेध करत त्यांच्या चेहऱ्याला काळं फासण्याचा इशारा दिलाय. हाके यांनी मराठा समाजाची माफी मागावी, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशाराही दिलाय. हाके जर खरंच ओबीसी नेते असतील तर त्यांनी आपल्या बहीण किंवा मुलीचं लग्न ओबीसी समाजातील मुस्लिम किंवा भटके विमुक्त समाजातील बांधवांशी करून द्यावं आणि त्याचा सर्व खर्च मराठा महासंघ उचलेल अशी ऑफरही आंदोलकांनी दिली आहे. तसंच हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्यावर सरकारने कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
ओबीसी मधला तोतिया प्राध्यापक, त्याला कोणताही सेट न करता स्वतः स्वयंघोषित ओबीसी नेता मिरवणारा, स्वतः ओबीसी नेता म्हणतो, त्यानं काल परवा जे चुकीचं विधान केलं त्याचा सर्वप्रथम मराठा महासंघाच्या वतीनं आम्ही निषेध करतो. आणि आज त्यानं जे सांगितलं की तुमच्या काही मुली असतील तर सांगा, माझं म्हणणं एवढंच आहे, आमच्याकडे तर मुलं सक्षम आहे, मुलं भरपूर आहे, परंतु ओबीसीचा नेता तू म्हणतो ओबीसी मध्ये अनेक जाती आहे, भटके विमुक्त जाती आहे, परत आमचा मुस्लिम बांधव सुद्धा ओबीसी मध्ये येतो, तर तुझी बहीण किंवा मुलगी असन ते एखाद्या मुस्लिम बांधवाला दे ना, ते पण ओबीसी मध्ये येते. आणि ज्या नाही तर मग भटके विमुक्त उच्च शिक्षित चांगला निर्व्यसनी आमचा ओबीसी मधला मुस्लिम बांधव, भटके विमुक्त बांधव, त्याला तुझी मुलगी दे, लग्नाचा खर्च पूर्ण आम्ही आमच्या मराठा महासंघाच्या अकाउंटमधून उचलायला तयार.
मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानावरील आंदोलनाला यश मिळालंय आणि राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार मराठ्यांना ओबीसीमध्ये आरक्षणाची घोषणा केली आहे. मात्र ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि छगन भुजबळ यांनी आरक्षण वाचवण्यासाठी आंदोलनं सुरू केली आणि मराठा समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केली. मागील 8 ते 10 दिवसात हाके राज्यभर दौरे करत मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजावर टीका करतायत. त्यामुळे मराठा समाज आणि छावा संघटनेने क्रांती चौकात लक्ष्मण हाकेंविरोधात जोरदार आंदोलन केलंय. हाकेंचं पोस्टर फाडून चपट्या मारून नष्ट केलंय आणि लक्ष्मण हाके मुर्दाबादच्या घोषणा दिल्यात. माफी न मागितल्यास तोंडाला काळं फासून फोडण्याचा इशारा देत संभाजीनगर जिल्ह्यात येण्यास बंदी घालण्याची धमकीही छावा संघटनेने दिली आहे.
त्यासाठी निदर्शने.
काय बोलावे हाकेबद्दल? महाराष्ट्र संस्कृती काय, साधू संतांची भूमी आहे, शूरवीरांची भूमी आहे, क्रांतिकारकांची भूमी आहे, संस्कृती इतिहास लाभलेला आहे महाराष्ट्राला. परंतु संस्कृतीला सोडून विधान करणारा विकृत बुद्धीचा हा लक्ष्मण हाके मराठ्यांच्या लेकीबाईवर काल बोलला, बरळला. आज छत्रपती संभाजीनगर सकल मराठा समाज बांधव वतीने महिला भगिनी असतील, तरुण मंडळी असतील, सर्वांच्या वतीने आज इथं लक्ष्मण हाकेच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. फक्त आम्ही निदर्शने करून थांबणार नाही. लक्ष्मण हाकेला आपल्या सर्व लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो, चॅलेंज करतो, तू जर तुझ्या बापाच्या पोटचा असशील तर छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन दाखव. तुझं तोंड काळं केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तुझं तोंड काळं करतो, तुझं तोंड हाणणार आम्ही. याच्यानंतर परत मराठ्याच्या लेकीवर कोणी बोलू नये. या हाकेला आता धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News UNCUT.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव अर्ज गेवराई पायगा जोडणाऱ्या रस्त्याच्या खराब अवस्थेमुळे सरपंच मंगेश साबळे यांनी अनोखं आंदोलन केलंय. वारंवार मागणी करूनही रस्ता दुरुस्त न झाल्याने त्यांनी रस्त्यावरील खड्ड्यात साचलेल्या पाण्यात झोपून निषेध नोंदवलाय. खराब रस्त्यामुळे होणाऱ्या अडचणी त्यांनी यावेळी मांडल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी विदेशात खैरात वाटत असताना गावातील रस्त्यांची दुरावस्था दुर्लक्षित असल्याची टीकाही साबळे यांनी केली आहे.
जब नेपाल बर्बाद हो जाता है तो हमारे प्रधानमंत्री उसको मदद देते हैं, बांग्लादेश बर्बाद हो जाता है तो प्रधानमंत्री उसको मदद देते हैं, म्यांमार बर्बाद हो जाता है तो उसको मदद दे देते हैं. अरे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेबजी, मागचं एक वर्ष झालं आमच्या पूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामपंचायतला निधी दिला नाही 15 वित्त आयोगाचा. कॉन्ट्रॅक्टर भीक मागो आंदोलन करू राहिलाय, जलजीवनचा पैसा नाही, कुठल्याच योजनेला निधी नाही आणि तुम्ही बाहेर देशामध्ये खैरात वाटू राहिले. आता इथं महाराष्ट्राचं वातावरण नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, म्यानमार सारखं व्हायला आलंय. तुम्ही बाहेर सूटबूट घालून फिरायला लागले आणि बाहेर खैरात वाटू राहिले. टॅक्स आमचा, कर आमचा आणि मदत म्यानमारला, मदत श्रीलंकेला.
आरक्षण मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणाऱ्या सतीश पवार यांची प्रकृती बिघडल्याने बंजारा समाज आक्रमक झालाय. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसीमध्ये आरक्षण मिळाल्याप्रमाणे बंजारा समाजाला ST प्रवर्गातील आरक्षण लागू करावं या मागणीसाठी पवार यांनी उपोषण सुरू केलं होतं. त्यांच्या प्रकृती खालावल्याने प्रशासनानं तातडीने त्यांना रुग्णालयात दाखल करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने आरक्षणासाठी आंदोलन केल्यानंतर सरकारने GR काढून मराठ्यांना ओबीसीत समाविष्ट केलंय. याच GR विरोधात कोकणातील कुणबी समाज आक्रमक झाला असून सोमवारी 15 सप्टेंबरला सातही जिल्ह्यांच्या प्रत्येक तालुक्यातील तहसील कार्यालयासमोर मोर्चा काढून निवेदन देणार आहे. मराठ्यांना दिलेल्या कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र त्वरित रद्द करावं, मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं आणि ओबीसी समाविष्ट करू नये अशा मागण्या केल्यात. मागण्या मान्य न झाल्यास 7 ऑक्टोबरला मुंबईच्या आझाद मैदानावर लाखोंच्या संख्येने आंदोलन करण्याचा इशारा कुणबी नेते अनिल नवगणे यांनी दिलाय.
मराठा समाजाला आरक्षण द्यावं, परंतु स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी मागणी अखंड कुणबी समाजाची पहिल्यापासून होती. परंतु हे शासन मनोज जरांगेच्या आंदोलनानंतर हे शासन कुणबी समाजामध्ये आरक्षण देऊ इच्छिते दिलं, मग त्यासाठी अखंड कोकणातील कुणबी समाज हा भयानक असं पेटलेला आहे की आमच्या समाजामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये आणि OBC मध्ये त्यांना घेऊ नये. त्याच्यासाठी अखंड कोकणामध्ये सातीच्या साती जिल्ह्यामध्ये 15 सप्टेंबर रोजी तहसीलदार कार्यालयामध्ये आणि जिल्हा कार्यालयाच्या मध्ये प्रत्येक तालुक्यावाईज आपण निवेदन आणि तिथं मोर्चाच्या माध्यमातून तिथं निवेदन देणार.
आणि या बातमीचा वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.